वसुबारस या दिवशी सर्वांनी घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सर्वांनीच अंघोळीच्या पाण्यात ही एक वस्तू आपल्याला टाकायची आहे. बघा, या दिवशी अंघोळीच्या पाण्यात आपल्याला 3 वस्तू टाकायच्या आहे. यामुळे आपल्या शरीराचं शुद्धीकरण होतच, त्याचप्रमाणे आपल्यातील निगेटिव्ह ऊर्जा देखील निघून जाते. घरातील वातावरण प्रसन्न आणि पॉझिटिव्ह राहतं. वसुबारस या दिवशी आपण गोमातेची पूजा करत असतो. तिची पूजा आपण तिच्या वासराबरोबर करत असतो. गोमाता ही आई समान असते आणि गोमातेमध्ये 33 कोटी देवतांचा आशीर्वाद असतो. या दिवशी गोमातेची पूजा केल्यामुळे 33 कोटी देवतांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो आणि म्हणूनच आपल्याला या पूजेचं संपूर्ण फळ मिळण्यासाठी या दिवशी अंघोळीच्या पाण्यात न विसरता सर्वांनी आवर्जून ह्या वस्तू टाकायच्या आहेत. बघा, वसुबारस या दिवशी दिवाळीचा पहिला दिवस हा मानला जातो. एकादशीपासून दिवाळीला सुरुवात होते आणि या वर्षी एकादशी आणि वसुबारस एकत्र आलेलं असल्यामुळे या दिवसापासून आपल्याला दिवाळीचा पहिला दिवा हा लावायला सुरुवात करायची आहे. आता पहा, कोणत्या वस्तू आपल्याला अंघोळीच्या पाण्यात टाकायच्या. आता ह्या वस्तू टाकल्यामुळे आपल्या घराची भरभराटी होतेच, सर्वांची प्रगती होते, अडचणी दूर होतात, अडथळे दूर होतात. म्हणजे एकूण काय, सर्व गोष्टींसाठी हा उपाय अत्यंत प्रभावी असणार आहे. सर्वात अगोदर या दिवशी आपल्याला अंघोळीच्या पाण्यात थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे. गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहते, अखंड आपल्या घरात वास करते. माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद अखंड घरावर राहत असतो. दुसरी वस्तू म्हणजे आपल्याला थोडीशी तुरटी अंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे. आणि तिसरी वस्तू म्हणजे चिमूटभर मीठ, जाड मीठ आपल्याला अंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. आता या 3 वस्तू अंघोळीच्या पाण्यात टाकायच्या आहेच, त्याचबरोबर आपल्याला थोडंसं पंचगव्य असेल तर पंचगव्य, थोडंसं गंगाजल असेल तर थोडंसं गंगाजल अंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. गंगाजल नसेल तर थोडंसं गोमतीर पाणी टाकून आपल्याला ह्या पाण्याने अंघोळ करायची आहे. बघा, या पद्धतीने जर का आपण काही उपाय केले तर यामुळे आपल्याला जी नशिबाची साथ हवी असते ती मिळतेच आणि प्रत्येक क्षेत्रात प्रत्येक कार्यात आपली प्रगती होत जाते. अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. या दिवशी आवर्जून ह्या वस्तू टाकायच्या आहे. त्याचप्रमाणे आपल्याला लक्ष्मी पूजनाच्या दिवशी देखील अंघोळीच्या पाण्यात थोडंसं पंचगव्य किंवा गंगाजल किंवा गोमतीर पाणी न विसरता टाकायचं आहे आणि त्याचबरोबर चिमूटभर हळद देखील आपल्याला लक्ष्मी पूजनाच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे. धन्यवाद.